बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण विसावे. इकडे तिरडी टाकून जे पळाले ते पळालेच. सगळे सुनीलच्या घरात जाऊन थांबले. सुनीलच्या घरात आल्यानंतर मग सगळ्यांना वाटलं, अरे आपण हे काय केलं? तिरडी टाकून आपण कसे काय पळालो? तिरडी घेऊन एका कडेला राहिलो असतो तरी दंगलखोराने आपल्याला काही केलं नसतं. तिरडीवरच्या प्रेताची तरी त्यांनी बूज राखली असती आणि पोलिसांनीही नंतर मदत केली असती. मग पोलीस बंदोबस्तात त्याने आपल्याला स्मशानापर्यंत पोहोचवलं असतं. पण आपण घाबरून पळालो. असं करायला नको होतं. आजीच्या अशा परवडीला आपणच जबाबदार आहोत. बिचारी मुलं नातवंड असताना बेवारशासारखी रस्त्यावर पडली. प्रत्येकाला असंच काहीतरी वाटत होतं. माझ्या आईवर ही काय वेळ आली? सुनीलचे वडील म्हणाले, बेवारशासारखं तिला रस्त्यावर टाकून आलो. कशी तिला सद्गती मिळायची? काय उपयोग माझा? ते रडायलाच लागले. आजी, तुला इकडं आणायला नको होतं ग. सुनील म्हणाला, इकडं आली नसतीस तर तुला काही झालं नसतं. या या दंगलीनं मारलं तुला, बळी घेतला दंगलीनं तुझा. सुनीलच्याही डोळ्यांतून आसवं वाहू लागली. काय करायचं कुणाला काही समजत नव्हतं. सगळे दिटमूट झाले होते. आता काय करायचं मिलिंद? राजारामनं मिलिंदच्या कानाजवळ तोंड नेऊन हळूच विचारलं. तसा मिलिंद म्हणाला, चला आपण बाहेर जाऊन पाहूया परिस्थिती. हो हो हो, चला चला, नाहीतरी इथं बसून काय उपयोग. दोघं बाहेर निघाले तसा सुनीलही उठला. बाहेर निघालात का? थांबा, मी पण येतो. राजाराम आणि मिलिंदने त्याला समजावून घरी बसवले आणि ते दोघे बाहेर पडले. गल्ली तर शांत होती. कोपरा ओलांडून ते पुढे गेले तर रस्त्यावर पोलीस व्हॅन आणि पन्नास भर पोलीस. चला पोलिसांना सगळं सांगूया आणि पाहूया काय म्हणतात ते, मदतीची विनवणी करूया. मनात आशा होती पोलीस काही मदत करतील आणि आजीचा प्रश्न सुटेल. पण कुठलं काय.
दोघं पुढे जायला निघाले. इतक्यात चार पोलीस पळत आले. हातातली काठी त्यांनी मारण्यासाठी वर उचलली. त्यांच्या हातातल्या काठ्या आणि बुटांच्या खाडखाड आवाजाने दोघं घाबरून गेले. पोलिसांकडे काही सांगण्यासाठी बघू लागले तोच, चायला ह्यांच्या कर्फ्यू आहे तरी ऐकत नाहीत. एक पोलीस म्हणाला तसा, अहो अहो आमचा आमचा ऐका जरा. राजाराम म्हणत असतानाच राजाराम आणि मिलिंदला पोलिसांनी झोडपून काढलं. दोघं खाली पडले, गडाबडा लोळायला लागले. तरी पोलीस बडवतच होते, बडवतच होते. रपारप काठ्यांचे आवाज मेंदू बधीर करीत होते. पुन्हा रस्त्यावर आला तर याद राखा. शेवटची काठी आणि पायाने मारल्या लाता थांबून ते म्हणाले, पळा जा, नीट घर काढायचं का हाणू आणि. एक काठी पुन्हा राजारामच्या खांद्यावर बसलीच. मेलो मेलो, राजाराम ओरडला. मिलिंदला तर ओरडायलाही येत नव्हतं, एवढा तो घाबरला होता. घाबरून त्याची जणू दातखिळीच बसली होती. राजारामने मिलिंदला आणि मिलिंदने राजारामला हात दिला. हात धरून दोघं धडपडत उठले. ते पळत सुटले. थेट सुनीलच्या घरात येऊन थांबले. मिलिंदच्या कपाळावर खोक पडली होती, रक्ताची धार लागली होती. राजारामने खांदा दाबून धरला होता. दोघांचे चेहरे भीतीने गोठून गेले होते. काय समजायचं ते सगळ्यांनी समजून घेतलं. सुनीलने रक्त पुसून मलम लावून मिलिंदची जखम बांधून घेतली. पण मनाच्या जखमांचं काय? सगळ्यांची मन रक्त बंबाळ झाली होती. दंगलीनं सगळी चिरफाड केली होती. अरे प्रेताचं काय झालं? पटेल विचारले. होतं का तिथं प्रेत? पोलीस होते का तिथं? प्रेतापर्यंत पोहोचलोच कुठं आम्ही? मग पोलीस पोलीस कोपऱ्यावरच राहिलेले. त्यांना त्यांना विचारायचं नाही काय मग? कुठं काय विचारता? ऐक, राजाराम विव्हळला आणि म्हणाला, काही बोलूच दिलं नाही त्यांनी आम्हाला. बोलण्याआधी झोडपून काढलं दोघांना. तरी बरं हातीपायी धड परत घरी परतलो. कमाल आहे या पोलिसांची, पटेल चिडून म्हणाले. ऐकून तरी घ्यायचं, पोलीस पण माजलेच झाले. ते तरी काय करतील हो? शिर्के म्हणाले. पाहिला नाहीत का कर्फ्यू असतानाही लोक कसे झुंडीने फिरत होते ते?
पण आता काय करायचं मग? सुनीलचे बाबा काळजाला घर पडणाऱ्या आवाजात अति दुःखातिशयाने म्हणाले, माझी आई तिथं रस्त्यावर कोणी तुडवलं बिडवलं तर, कुत्राणी फाडलं तर? ते रडायलाच लागले. तसं काही होणार नाही, तुम्ही स्वतःला आवरा, पटेल म्हणाले. आता कर्फ्यू उठल्याशिवाय काही करता येणार नाही. पण पण माझी आई. त्यांनी हुंदका दिला. अरे देवा, ते रडायलाच लागले. काय वेळ आणलीस ही? चांगली सुखानं गावाकडे होती, तिला तिला इकडं मरण्यासाठी कशाला आणलंस? गणपती बाप्पा, तुझे देखावे बघण्यासाठी ती आली आणि काय दाखवलंस तुला तिला? विघ्नहर्त्या, तुला नाही का रे हे थांबवता आलं? तिचा काय गुन्हा होता? तिला अशी शिक्षा का दिलीस? मेल्यावर सुद्धा असे धिंडवडे काढलेस. बिचारी आयुष्यभर तुला पुजलं तिनं, आणि आणि तू? कुणी किती समजावलं तरी ते ऐकत नव्हते. कितीतरी उशीर त्यांची बडबड चालूच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत पुन्हा संचारबंदी लागू करण्यात आली होती आणि दहा ते बारा दोन तासांसाठी पुन्हा संचारबंदी शिथिल करण्यात येणार होती. सुनीलच्या घरी राहून काही उपयोग नव्हता, त्यामुळे सगळे आपापल्या घरी निघून गेले. पटेल भाभीने पुन्हा भात पिठलं नेऊन सुनीलच्या घरी सगळ्यांना जेवू घातलं. डोळ्यातल्या पाण्याबरोबर सगळ्यांनी दोन घास खाल्ले. उपाशी राहून तरी काही उपयोग होणार नव्हता. दुसऱ्या दिवसाच्या दहा वाजेपर्यंत वाट बघण्याशिवाय काही पर्याय नव्हता आता. सुनीलच्या घरी कुणाला झोप लागणं शक्य नव्हतं. राजाराम, मिलिंद, पटेल कुटुंब वगैरे नाही रात्रभर झोप नव्हती. कन्हात लंगडत खांदा धरून आलेला राजाराम बघताच हसीना घाबरली. याला आणि काय झालं? पुन्हा याच्या डोक्यात दंगल शिरली की काय? पुन्हा कुठं यानं मारामाऱ्या तर केल्या नाहीत? ती आश्चर्यानं म्हणाली, हे हो काय? काय झालं? पुन्हा मारामारी केली की काय? आधी घरात तर येऊ दे. म्हणून तो आत आला. बप्पू कुठं आहे? बप्पू कुठं आहे? त्याने विचारलं. तशी ती म्हणाली, बसलाय टेबलाखाली रुसून. आता आणि काय झालं त्याला?
कंटाळा आलाय घरात बसून. शाळेला जातो म्हणून रुसलाय तो. किती दिवस बिचारा असा घोरत राहील? ती म्हणाली. बरं ते राहू दे, तुम्हाला काय झालं? सुनीलची आजी वारली तिकडे गेला होतात ना, मग लागलं कुठं? काय झालं? त्यानं मग सगळी हकीकत सांगितली. ऐकून तिला आश्चर्याचा धक्काच बसला. मेल्या मढ्याला सुद्धा ही दंगल सोडत नाही म्हणजे काय? बिचारी म्हातारी, काय धिंडवडे निघाले तिचे. रात्रभर तिला रस्त्यावर पडलेलं प्रेतच दिसत होतं. सारखी दचकून जाग येत होती. सकाळी साडे नऊ वाजता सगळे पुन्हा सुनीलच्या घरी जमले. बरोबर दहा वाजता पटेल जाऊन चौकशी करून आले. संचारबंदी दोन तासांसाठी शिथिल केलेली होती. चला आता आता उशीर करायला नको म्हणून सगळे बाहेर पडले. सुनीलचे दोघे काकाही आले होते. आईचं तोंड आता बघायला मिळेल की नाही, ती कुठल्या अवस्थेत असेल, कुत्र्यांनी फाडलं तर नसेल, गाढवांनी तुडवलं तर नसेल. बिचारी आई काळजीतच सगळे गेले. मशिदीसमोर जाऊन बघतात तर मशिदीसमोर गुलाल पडलेला होता. थोडी फुलंही पडलेली होती, पण पण तिथं तिरडी नव्हती. गुलाल पडलेला होता याचा अर्थ तिरडी तिथंच ठेवली होती. मग ती गेली कुठं? पोलिसांनी उचलून नेली की की अन्य कुणी नेऊन तिची विल्हेवाट लावली? पण कुणी? कुणाला काहीच समजत नव्हतं. बरं विचारावं तरी कुणाला? सगळे चिंताग्रस्त भयग्रस्त झाले. जिथल्या तिथं घुटमळले. शोधकपणे इकडं तिकडं पाहू लागले. एवढ्यात मशिदीतून एक दाढीवाला माणूस बाहेर आला. म्हणाला, क्या ढूंढ रहे हो? मेरी मेरी माँ. सुनीलचे बाबा म्हणतात, हरवली है? त्याने विचारले तसे सुनीलचे बाबा म्हणाले, नाही हरवली नाही, ती काल वारली आहे. आम्ही तिला काल दहनासाठी घेऊन जात होतो. एवढ्यात माणसं धावत आली आणि आम्ही घाबरून तिरडी तिथंच टाकून पळालो. पण पण आता ती इथं दिसत नाही. सुनीलचे बाबा रडायलाच लागले. म्हणाले, तुम्हाला माहीत आहे का कुठे आहे तिरडी? तिच्यावरची आमची आई?
नहीं नहीं, घबराना मत, नहीं, अंदर अंदर है वो. तो म्हणाला, तुम्ही पळून गेलात, बिचारी औरत मेल्यावर सुद्धा फरफट थांबत नाही तिची. आम्ही उचलून तिला मशिदीच्या आवारात नेऊन ठेवली आहे. तुम्ही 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 आजीला मशिदीत नेऊन ठेवलं? काळे आश्चर्याने म्हणाले, कसं शक्य आहे? अशक्य काय आहे त्यात? तो म्हणाला, अहो दुश्मनी जिवंत माणसाशी, मेलेल्याशी कसली दुश्मनी? चला आत चला, तुमची आई घेऊन जा आणि आम्हाला मोकळं करा. सगळे आत गेले. मशिदीच्या आवारात भिंतीच्या कडेला तिरडी व्यवस्थित ठेवली होती. आजीच्या आसपास धुपाचा वास दरवळत होता आणि आजीवर अत्तराचा शिडकाव केलेला होता. सगळे आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. दुश्मनच्या प्रेताची एवढी बर्दास्त? सुगंधी वातावरणात आजीचं प्रेत शांत पहुडलं होतं, पण त्या सुगंधातून सुद्धा एक उग्र दर्प जाणवत होता. आजी जाऊन जवळजवळ तीस पस्तीस तास उलटून गेले होते. दुर्गंधी सुटली होती. त्यासाठीच धूप आणि अत्तराची उधळण केली असावी. उठा, जा लवकर, तो दाढीवाला म्हणाला, नाहीतर पुन्हा काही गडबड होईल. Thank you thank you भाई साहब, सुनील म्हणाला. तुम्ही केलेलं हे धाडस आम्ही कधीही विसरणार नाही. Thank you. कोई बात नाही, चला जा लवकर, तो पुन्हा म्हणाला. तिरडी उचलून सगळे बाहेर पडले. अशी वेळ कुणा वैऱ्यावर सुद्धा येऊ नये, राजाराम म्हणताच मिलिंद म्हणाला, याचा अर्थ आपण वैऱ्यावर सुद्धा प्रेम करतो. अशी वेळ वैऱ्यावर सुद्धा येऊ नये म्हणजेच अशा अडचणीत वैरी सुद्धा सापडू नये. किती खोल अर्थ आहे नाही? खरंच हे कधी लक्षातच आलं नव्हतं. आपण फक्त अशी वाक्य म्हणीसारख्या वापरतो आणि सोडून देतो. कधी त्याच्या खोलात उतरून तळ शोधण्याचा प्रयत्नच करीत नाही आपण. असा तळ गाठता आला असता सगळ्यांना तर तर अशा दंगली कशाला घडल्या असत्या? वैऱ्यावर सुद्धा प्रेम करायला शिकवणारी आपली संस्कृती, पण आपण सगळ्यांनीच कमरेचं सोडून बसलोय. पण एक गोष्ट लक्षात आली आहे काय?
ती कोणती? दुश्मनच्या प्रेताला संरक्षण देऊन मुस्लिमांनी सुद्धा वैऱ्यावर प्रेम करून संस्कृती जपली आहे. म्हणजे माणूस कुठल्याही जातीचा असे ना का, संस्कृती जपणारा, माणुसकी जपणारा असतोच. त्यासाठी आपण आपली संस्कृती म्हणून जातीची फुशारकी मारण्याची गरज नाही. खरंय खरंय, मिलिंद म्हणाला. जातीची फुशारकी मारण्यापेक्षा माणसांनी माणुसकीची फुशारकी मारावी. संचारबंदी पुन्हा लागू करण्याआधी दहनक्रिया पार पाडून सगळे आपापल्या घरी परतले. संचारबंदीचा आजचा पाचवा दिवस. दुपारी बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत संचारबंदी शिथिल करण्यात आली होती. याचा अर्थ दंगल आटोक्यात यायला सुरुवात झाली होती. ऐकायला मिळालं, खूप दुकानं उघडली आहेत, दूध डेऱ्या उघडल्या आहेत, भाजीवाले भाजी घेऊन विकायला बसले आहेत, फळवाले, मिठाईवाले, कापड दुकान, सगळे सगळे व्यवहार सुरू झाले आहेत. गिरण्यासुद्धा उघडल्या आहेत. हसीनाला हे ऐकून खूप आनंद झाला. बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत संचारबंदी नव्हती. तीन तास म्हणजे बराच वेळ होता. चला पटापट खरेदी करूया. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, डाळी, तेल, भाजी, फळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पप्पूसाठी चॉकलेट्स, बिस्किट वगैरे आणूया. तीन तासात एवढी खरेदी निश्चित करता येईल. स्कूटी घेऊन गेलं तर जाण्या येण्यातला वेळ वाचेल. हसीनाने सगळी जुळवाजुळव केली. पण पप्पू, त्याला कुठं सोडायचं? तिच्या मनात विचार आला, पप्पूला घेऊनच जावं बरोबर, म्हणजे त्यालाही थोडं फिरल्यासारखं होईल. घरात बसून बसून कंटाळाय बिचारा तो. पण पुन्हा वाटलं, नको नकोच त्याला बरोबर न्यायला. पटपट खरेदी करायचं सोडून त्यालाच सांभाळत बसावं लागेल मला. त्याचा हात धरून त्याला ओढत नेण्याचा सगळा वेळ संपून जाईल. शिवाय पोलिसांनी ओळखलं तर? ही भीती होतीच. त्यापेक्षा त्याला घरी बसवूनच गेलेलं बरं. तिनं पप्पूला बोलावून सांगितलं, पप्पू बेटा, मी जरा भाजी वगैरे घेऊन येते, तोपर्यंत तू घरी बैस. बसशील ना घरी? नाही, मी नाही घरी बसणार, मी पण येणार तुझ्याबरोबर, पप्पू म्हणाला.
चल जाऊया चल. तो हरकलाच गावात जायचं म्हणून. पप्पू, तू कुठे येतोयस? कुठं म्हणजे बाजारात. मला पण खूप कंटाळा आलाय घरात बसून. किती दिवसात तुम्हाला कुठं कुठं नेलं नाहीस. चल मी पण येतो, चल दोघं जाऊया. तू एक पिशवी घे, मी एक पिशवी घेतो, चल. पप्पू तू नको रे येऊस, मी पटदिशी जाऊन येते. नाही नाही नाही, मी पण येणार. तो हट्टाला पेटल्यासारखा म्हणाला. येणार म्हणजे येणार, येणारच, चल. त्याने पायात चपला सुद्धा घातल्या. आता करायचं काय? तिच्यासमोर प्रश्न पडला. सोडून जावं तर हा रडत बसणार, बरोबर घेऊन जावं तर पुन्हा काही भानगड झाली तर, किंवा पुन्हा दंगल उसळली तर? नकोच, त्यापेक्षा तो घरी बसलेलाच बरा. पप्पू, ती म्हणाली, तुला मी नेलं असतं रे बरोबर, पण ते पोलीस ज्यांच्यावर तू पिस्तूल रोखलं होतंस ते भेटले आणि त्यांनी तुला पुन्हा पकडून नेलं तर? ही मात्र बरोबर लागू पडली. पायात घातलेल्या चपला त्याने गडबडीत काढून ठेवल्या. हातात घेतलेली पिशवी ही खुर्चीवर टाकली आणि नाही, नको, मी येत नाही, जा जा, एकटी जा, घाबरल्यासारखा तो म्हणाला. खरंच जा जा, मी घरात एकटा बसतो, जा तू जा. हसीनाला बरं वाटलं. बसशील ना घरात की पुन्हा जाशील कुठं? नाही नाही, मी घरात बसतो, तू जा. तो खुर्चीवर बसला. आतून कडी घालून घे ह नीट, आणि मी किंवा बाबा आल्याशिवाय दार उघडू नकोस. काय बसशील नीट? बसतो, नीट बसतो, तू जा, व्यवस्थित कडी लावून घे रे. दाराबाहेर थांबून ती म्हणाली आणि आतून पप्पूने कडी लावल्याचा आवाज ऐकून ती बाहेर पडली. पटापट खरेदी करून येता यावं म्हणून तिनं स्कूटी काढली. पाच एक मिनिटात बाजारात जाऊन पोहोचली. बघते तर बापरे, प्रत्येक दुकानासमोर गर्दीच गर्दी. हमरी तुमरी, तुला मला एकाच्या अंगावर एक नुसते पालते पडत होते. गर्दी, गडबड, गोंगाट, खरोखरच बाजार भरला होता. नव्हे, बाजार घुसमटला होता. बायकांची झुंबडी काही कमी नव्हती. नुसती धक्काबुक्की झाली होती. पुरुष आणि बायका खेचाखेची चालली होती. शिस्त म्हणून कुठंच नव्हती.
एखाद्या प्राण्यावर भुकेली जंगली श्वापदं तुटून पडावीत तसं चाललं होतं आणि पोलीस पाठीमागे निवांत राहिले होते. कुणाला मदत करावी, गर्दीला शिस्त लावावी, काही नाही. काही दंगल झाली तरच हे धावणार. काय करावं तिला समजत नव्हतं. स्कूटी धरून ती नुसती बघतच राहिली. नुसतं बघत राहून काहीच मिळणार नव्हतं, म्हणून स्कूटी एका कडेला लावून ती गर्दीच्या मागे जाऊन उभी राहिली. दुकानासमोर नुसतं पोहोचणंही अवघड होतं, मग सामान घेणं तर लांबचीच गोष्ट. मागे राहून काही उपयोग नव्हता. त्यातल्या त्यात बायका बघून बायकांच्या झुंडीत तीही घुसली. रेटारेटी, ढकलाढकली, खेचाखेची, बडबडणं, वटवटणं, भांडणं, हसीनाचा जीव गुदमरायला लागला. घाम कपाळावर, मानेवरच नव्हे तर पाठीवरून, छातीवरून उघडू लागला. दोन्ही पायांतून टिपकू लागला. इथून सही सलामत सुटता येईल की नाही हेच समजत नव्हतं. तरी मागं फिरता येत नव्हतं, फिरणं शक्य नव्हतं आणि कायद्याचं तर नव्हतंच नव्हतं. घरात काही सुद्धा शिल्लक नव्हतं. सगळ्या रिकाम्या डब्याने तिला पुढं ढकललं. पप्पूच्या भुकेजल्या चेहऱ्यानं तिला बळ दिलं. बरं झालं आपण पप्पूला आणलं नाही ते. अशा गर्दीतही तिला वाटून गेलं, नाहीतर त्याचं काय झालं असतं. चिकाटीनं पुढं पुढं जात कशीबशी एकदाची ती दुकानासमोर जाऊन उभी राहिली. आओ भाभी, क्या चाहिए? नेहमी म्हणणाऱ्या दुकानदाराचं आज लक्षच नव्हतं तिच्याकडे. तोही चांगलाच घामाघूम झाला होता. सामानाची यादी तिनं त्याच्या हातात दिली. एवढ्याशा दुकानात सात आठ जण माल द्यायला पळापळी करीत होते, तर पैसे घ्यायला तिघं बसले होते. भराभर सामान तिच्या पुढ्यात आलं. पाचशेची नोट तिनं काढून दिली. परतीचे पैसे येण्याची वाट पाहत उभी राहिली, पण परतीचे पैसे काही परत येईनात लवकर. ओ बाई, सरका माग, झालं ना घेऊन, उठा की आता, सरका. काय बायका तरी हलत नाहीत लवकर. ए ए बाई, उठ की आता, हो बाजूला. ए धरा ग तिला आणि वडा बाजूला, असं कोणीतरी म्हटलं आणि खरोखरच ढकला ढकली ती मागे खेचली जाऊ लागली. सामानाची पिशवी, खांद्यावरची ओढणी, हातातील पर्स सावरत ती कशी बशी त्या गर्दीतून बाहेर पडली. उरलेल्या पैशावर पाणी सोडण्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. यादीप्रमाणे सामान आलं की नाही, कुठल्या वस्तूचा काय दर होता, काही भानगडच नव्हती.
सामान मिळालं हे जास्ती झालं असं म्हणायची वेळ आली होती आता. जे किराणा दुकानात तेच दूध डेअरीत आणि भाजीवाल्याजवळ ही तीच झुंबड, तीच रेटारेटी. फरक एवढाच की किराणा दुकानदाराला द्यायची प्रत्येकाची यादी मोठी असल्यामुळे गर्दी लवकर हटत नव्हती. पण डेअरीत तसं नव्हतं. दुधाच्या पिशव्या भराभर उचलून देता येत नव्हत्या, त्यामुळे गर्दी भराभर पुढे सरकत होती आणि बाजूला जाऊन मोकळी होत होती. पण इथं वेगळंच नव्हे, भलतंच चाललं होतं. दुधाच्या किमती भरमसाठ वाढवल्या होत्या, वाढवून ठेवल्या होत्या. ऐंशी रुपये लिटर दूध, त्यासाठीही केवढी झुंबड. ऐंशी तर ऐंशी, पण लोकांना दूध हवं होतं. काही बोलायची सोय नव्हती. घ्यायचं तर घ्या, नाहीतर चला. बेफिकिरीपणाची हद्द झाली होती. पुन्हा दूध मिळेल की नाही याची धास्ती होतीच. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं गर्दीत लटकल्यानंतर एक लिटर दूध मिळालं. दूध ऐंशी रुपये लिटर, पण डेअरीवाल्याला शंभर रुपयाची नोट दिल्यानंतर वीस रुपये परत द्यायला त्याच्याजवळ सुटे पैसे नव्हते. वीस रुपये परत मागितले तर त्याने ऐंशी रुपये सुटे मागितले. तिच्याजवळ सुटे ऐंशी रुपये नव्हतेच. इथंही वीस रुपयावर पाणी सोडून ती गर्दीतून बाहेर पडली. म्हणजे दूध तिला शंभर रुपये लिटर पडलं होतं. भाजीच्या किमती ऐकून तर डोळे पांढरे होण्याची वेळ आली. वांगी चाळीस रुपये पाव किलो म्हणजे एकशे साठ रुपये किलो. बटाटे दोनशे रुपये किलो. गवार घेवडा वगैरे दोनशे पन्नास रुपये किलो. कोथिंबिरीच्या चार काड्यांना वीस रुपये. ती चक्रावलीच, पण बोलणार काय आणि कुणाला? सगळ्यांची परिस्थिती तिच्यासारखीच होती. लोक चिडले होते, पण चुपचाप पैसे काढून देत होते. लोक गरजू होते आणि गरजवंताला अक्कलच काय, बुद्धीही नसते, शहाणपणही नसते आणि त्यांनी काही बोलायचंही नसतं. मग तक्रार कशी करणार? दंगलीनं सगळ्यांना जणू मतिमंद बनवलं होतं. या सगळ्या गडबडीत तीन तास कधी संपले हेही समजलं नव्हतं, कुणालाच समजलं नव्हतं. कित्येक लोक अजून गर्दीतच लोंबकळत होते. खिशात पैसे असून त्यांच्या पिशव्या रिकाम्या होत्या. हसीनाचीही अजून खरेदी झालीच नव्हती. भाजीवाला पक्का होता. आधी काय काय हवंय त्या सगळ्याचे तो पैसे मोजून घेत होता. मग भाजी वजन करून पिशवी टाकीत होता. हसीनाकडूनही त्याने पैसे मोजून घेतले. वजन करून वांगी तिच्या पिशवीत टाकली. बटाटे वजन करत असतानाच पोलिसांच्या शिट्ट्या ऐकू आल्या. वेळ संपली होती. संचारबंदी पुन्हा सुरू झाली होती.
पाच सहा लोकांच्या पाठीवर, डोक्यावर, पायावर काठीचे फटके बसतात सगळे पळायला लागले. शटर ओढून घेऊन भाजीवालाही पळाला. हसीनालाही पळावंच लागलं. भाजीचे पैसे पूर्ण दिले होते, पण सगळ्या भाज्या मिळाल्या नव्हत्या. एका कडेला जाऊन ती धास्तावून उभी राहिली. तिचे लक्ष भाजीवाल्याच्या गाळ्याकडे गेले तर एक बाई बहुधा झोपडपट्टीतील असावी. तिचं दारिद्र्य तिच्या अवतारावरून लक्षात येत होतं. तिच्या देहबोलीतून ते समजत होतं. खाली पडलेली भाजी वेचून ती आपल्या ओटीत ठेवत होती. पोलिसांचा मार तिच्या पाठीवर बसत होता, पण ती भाजी टाकून पळत नव्हती. मार खातच तिने पडलेली भाजी वेचून घेतली. ए जा की पळ, कळतं की नाही? संचारबंदी पुन्हा सुरू झाली ना? एक पोलीस काठी जमिनीवर आपटतच म्हणतात, मारा व मारा, पाठीवर मारा, पण पोट मारू नका. आठ दिवस झाले पोटाला अन्न नाही, पोरं बाळं उपाशी आहेत, काय करू? मार खाल्ला म्हणून काही अंगाला भोकं पडत नाहीत, पण पोरांसाठी एवढी भाजी घेऊन जाऊ द्या, लई लई उपकार होतील तुमचं साहेब. शेवटी ती भाजी घेऊनच पळाली. खांदा फुटला होता, रक्ताची धार लागली होती, पण त्याची तिला पर्वा नव्हती. रक्तापेक्षा या क्षणी तिला भाजी महत्वाची वाटत होती. घरातल्यांची पोटं महत्वाची वाटत होती. हसीनाला वाटलं तिच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? भाजीची गरज दोघींनाही होती आणि दोघी पोटासाठी या रणांगणावर उतरल्या होत्या. या क्षणी भाजी मिळवणं गड जिंकल्यासारखंच तर होतं. ओ बाई, पळा लवकर पळा! पोलीस तिला म्हणतात झपाझप पावलं टाकत जवळजवळ पळत स्कूटीजवळ पोहोचली. बरं झालं पप्पू बरोबर आला नाही ते, नाहीतर अवघड झालं असतं. गर्दीत घुसणं आणि त्याला सांभाळणं आणि गर्दीतून पुन्हा सुखरूप बाहेर पडणं. पप्पूची आठवण होता स्कूटी चालू करून तिनं स्कूटीला वेग दिला. रस्त्यावरचे सगळेच वाघ पाठी लागल्यासारखे पळत होते. जीवाला एवढी भ्यायची वेळ आयुष्यात पहिल्यांदाच आली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.